नमस्कार मित्रांनो, माझी ग्रामपंचायत या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मी कुंदन पारधी आज आपल्या एका महत्त्वाच्या विषयाशी बोलण्यासाठी आलो आहे. ते म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी निगडीत आपली ग्रामपंचायत, आपले गाव आणि आपला विकास. मित्रांनो, आपण सगळेजण गावात राहतो, पण या गावामध्ये ग्रामपंचायतची किती महत्त्वाची भूमिका असते हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहेच. परंतु ही ग्रामपंचायत कशा पद्धतीने काम करते, योजना कशा राबवल्या जातात, त्यात आपल्या लोकांचा सहभाग आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तसेच आपल्या गावाबद्दल खूप छोट्या मोठ्या गोष्टींची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा माझी ग्रामपंचायत यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला काय पाहायला मिळेल तर ग्रामपंचायतचे कामकाज, तेथील शासकीय योजनांची माहिती, तसेच गावातील शासकीय योजनांच्या माहितीबरोबरच त्यातील लोकांचा सहभाग, तसेच गावातील विकास कामे व गावातील आदर्श व्यक्तिमत्वांच्या यशोगाथाही आपल्या या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, माझी ग्रामपंचायत हा केवळ चॅनल नसून तर तो आपल्या गावाच्या विकासासाठी व्यासपीठ म्हणून ओळखले जाणार आहे. तुमच्या सूचना, कल्पना आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा सक्रिय सहभाग आमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर मग वाट कसली बघताय मित्रांनो, आत्ताच आपल्या माझी ग्रामपंचायत या यूट्यूब चॅनलला Subscribe करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन एका विषयावरती चर्चा करण्यासाठी लवकरच तुम्हाला भेटण्यासाठी येत आहोत. तोपर्यंत पुन्हा भेटू. Bye bye.